नमस्कार. अमेरीका, कचरा आणि आपण. आज 4 जुलै, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिवस, स्थापना दिवस, राष्ट्रीय दिवस, काय म्हणाल ते. आज संपूर्ण अमेरिकेत सुट्टी आणि सोहळा असतो. फटाक्यांची सार्वजनिक आतषबाजी केली जाते. अनेक मॉलमध्ये सेल असतात. उद्यानं, झू, प्रेक्षणीय स्थळं सगळी ओसंडून वाहतात. उद्या 5 जुलै. उद्या अमेरिकेतल्या कचरा कुंड्या ओसंडून वाहतात. म्हणजे भारतात वाहतात तशा नव्हे, पण रोजच्यापेक्षा थेट दुप्पट कचरा, आणि जो भारताच्या कितीतरी पट अधिक आहे असतो. अमेरिका जागतिक महासत्ता आहे, आर्थिक, राजकीय अशा विविध अंगांनी. गुगल, ॲमेझॉन, मायक्रोसॉफ्ट अशा कंपन्यांमुळे तर आणखीनच. पण अमेरिका अजून एका बाबतीत बहुधा पहिल्या क्रमांकावर असावी, ते म्हणजे कचरा निर्मिती. भले कचरा व्यवस्थापन ते बऱ्यापैकी करत असतील, सुका ओला कचरा विलगीकरण थोडाफार करत असतील, तितकंसं नाही करत पण आपल्यापेक्षा बरं करतात. पण कचरा निर्माण करणं यात अगदी टॉप 3मध्ये नक्की. GDP सारखं जर काही दरडोई कचरा निर्माण असं काही मोजलं तर नक्की अमेरिकेचा नंबर पहिला लागेल. माझ्या पहिल्या वहिल्या अमेरिका वारीची गोष्ट. अर्थातच स्टारबक्समध्ये गेलो किंवा एखाद्या ऑफिसमध्ये सुद्धा गेलो की पहिलं विचारलं जातं, कॉफी घेणार? आणि एका कॉफीसाठी लागणारे घटक बघा. थर्माकोलचे कप, कॉफीचं उभट पाकिट, साखरेच्या पुड्या, दुधाचे छोटे सॅशे, हे सगळं ढवळायला एक स्टरर, तोही कागदी वेष्टनात गुंडाळलेला, कपाला लावायला झाकण, कप गरम असेल म्हणून तो धरायला अजून एक पुठ्ठा सदृश्य आवरण, स्टरर नुसता स्टररच असेल तर ते द्रव्य प्यायला वेगळा स्ट्रॉ. हुश, लिहिताना सुद्धा दमछाक झाली माझी. आणि अर्थातच हे सगळं एकदा वापरण्याचं डिस्पोजेबल. हे एवढं सगळं एका कपाच्या कॉफीसाठी. चहाचीही तीच तऱ्हा. जेवण, स्नॅक, सगळं सगळं प्रचंड कचरा निर्मिती करणारं. McDonald, KFC, burger king सगळीकडे तोच प्रकार. घरीसुद्धा वेगळं नाही. 5-6 माणसं जरी जेवायला येणार असली तरी लगेच सगळं डिस्पोजेबल. प्लेट्स, बाउल्स, काटे, चमचे सगळं सगळं प्लॅस्टिकचं. यूज अँड थ्रो, वापरा आणि फेका. टिश्यू पेपर्स आणि पेपर टॉवेल याविषयी तर बोलायलाच नको. आपण भारतीय सर्रास सगळ्याला टिश्यू पेपर म्हणतो, पण तोंड पुसायला वापरायचा तो पेपर टॉवेल आणि शरीराचं दुसरं टोक पुसायला वापरतात तो टिश्यू. असो. मला वाटतं बिग बाय किंवा सॅम्स क्लब अशी महाकाय दुकानं आहेत, तिथे हे सगळं घाऊक प्रमाणात विकत मिळतं. म्हणजे 50-100चे असे कमीत कमी पॅक, आणि तमाम अमेरिकन जनता हे खरेदी करतात, वापरतात आणि कचरा निर्माण करतात. मग तयार झालेला कचरा भल्या थोरल्या अजस्त्र पोटीत भरून पॅसिफिकमधल्या एका बेटावर टाकून देतात.
अमेरिका काहीच निर्माण करत नाही हल्ली असं म्हटलं जातं. म्हटलं तर खरंही आहे ते. अमेरिकन वापरतात ते कपडे बांगलादेश किंवा व्हेनेझुएला, औषधं भारत, फळं मेक्सिको आणि उरलेल्या सर्व गोष्टी चीन आणि तैवान निर्माण करतात. पण नाही कसं, अमेरिका करताना निर्माण कचरा. मिजो असाच एक कचरा दिवस 2024 आजचा बोनस. दुर्दैवाने आपण भारतातही आता त्याच मार्गाने जात आहोत. नको त्या गोष्टीचं अनुकरण. मुंबई पुणे सोडाच, छोट्या छोट्या गावातही सर्रास डिस्पोजेबल सगळं वापरलं जातं. आमची प्रकृती सोसायटी ठाणे कचरा व्यवस्थापन या बाबतीत खूपच आघाडीवर आहे. गेली 24 वर्ष आम्ही नाबाद हे करतोय. त्यानिमित्ताने वीणाची झी 24 तास या चॅनलवर मुलाखत झाली होती 9 वर्षांपूर्वी. दिवस होता आजचाच 4 जुलै. त्या मुलाखतीची यूट्यूब लिंक. उघडा डोळे, बघा नीट. नमस्कार.